मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आषाढी एकादशी देवशयनी एकादशी ही हिंदू पंचांगातील एक तिथी आहे. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसांचे विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोच्या संख्येने वारकरी भक्त पंढर पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. अशाच प्रकारे सोळा जुलै दोन हजार चोवीसला आषाढी एकादशी एकादशी निमित्त जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा कुरुड, पंचायत समिती देसाईगंज, जिल्हा परिषद GADCHIROLI येथे हुबेहूब विठ्ठल रुक्मिणीचे दृश्य या ठिकाणी साकारले होते. त्याचबरोबर सर्व विद्यार्थिनी या वारकरी बनल्या होत्या आणि संपूर्ण गावातून ही फेरी काढण्यात आली. यावेळी सर्व गावातील पालक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष उपस्थित होते. हुबेहूब ही वारी कुरुड शाळेने काढली होती आणि सर्वांनी या ठिकाणी आपला आनंद द्विगुणित केला. आषाढी एकादशीची वारी कशी असते हे हुबेहूब या ठिकाणी दृश्य साकारल्यामुळे येथील विद्यार्थिनींना सुद्धा माहीत झालं की पंढरपूरची वारी कशी असते. महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो, ही शाळा ही कन्या शाळा आहे आणि या ठिकाणी सर्व विद्यार्थिनी आहेत. तरी येथील मुख्याध्यापिका Dhanashree Misal madam, Kiran Thakare madam, Rashmi Chandekar madam यांनी पुढाकार घेऊन विठ्ठल रुक्मिणीचे प्रत्यक्ष दर्शन यावेळी गावातील लोकांना त्यांनी दिले आणि खूप परिश्रम घेऊन त्यांनी हा उपक्रम या शाळेमध्ये राबविला आणि याचं कौतुक सर्व गावकरी मंडळी करत होते. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास आपण माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.